नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी AK sir तुमचं स्वागत करतो Biokiran या प्लॅटफॉर्मवरती. विद्यार्थी मित्रांनो, सध्या आपण डिस्कस करतोय हेल्थ अँड डिसीज हा चॅप्टर आणि त्यामध्ये आजचा आहे सेकंड लेक्चर. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या सगळ्या चॅप्टरच्या नोट्स पाहिजे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये मी Biokiran ॲपची लिंक दिलेली आहे, तर त्या ॲपच्या लिंकवरून तुम्ही आपल्या नोट्स ज्या आहेत तर त्या फ्रीमध्ये डाउनलोड करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, या नोट्समध्ये तुम्हाला स्टेट बोर्ड बरोबरच एम एच टी सी ई टीचे आणि नीटचे पी वाय क्यू सुद्धा दिलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला चॅप्टरच्या नोट्स खूप साऱ्या फायद्याच्या ठरतील. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या सेशनला स्टार्ट करूया, ज्यामध्ये आज आपल्याला डि-, डिटेलमध्ये डिस्कस करायचं ते म्हणजे types of acquired immunity. So let's start. So types of acquired immunity. आता अक्वायर्ड इम्युनिटी जी असते तर ती एखादा पॅथोजन आपल्या बॉडीमध्ये आल्यानंतर आपण त्यासाठी खर्च केलेल्या एनर्जीमुळे बनत असते. ओके, तर त्याच्यामध्ये आहे दोन टाईपची अक्वायर्ड इम्युनिटी, एक आहे ऍक्टिव्ह इम्युनिटी आणि दुसरी आहे पॅसिव्ह इम्युनिटी. आता ऍक्टिव्ह इम्युनिटी म्हणजे काय, तर ज्याच्यासाठी आपण एनर्जी खर्च केली आहे तर ती ऍक्टिव्ह इम्युनिटी, आणि ज्याच्यासाठी आपण स्वतः न एनर्जी खर्च करता दुसऱ्या कोणीतरी एनर्जी खर्च केलेली असेल आणि त्याचा फायदा आपल्याला इम्युनिटी मिळवण्यासाठी होत असेल तर त्याला म्हटलं जातं पॅसिव्ह इम्युनिटी. चला तर, अ, सुरुवातीला डिस्कस करूया ते म्हणजे ऍक्टिव्ह इम्युनिटी. आता ऍक्टिव्ह इम्युनिटी काय आहे बघा. So active immunity, so it is the resistance developed by individual as a result of antigenic stimulus. It is also known as a adaptive immunity. तर ऍक्टिव्ह इम्युनिटी म्हणजे काय, तर रेजिस्टन्स पॉवर डेव्हलप झालाय अगेन्स्ट the antigen, आणि अँटीजन स्टिम्युलस झाल्यामुळे म्हणजे त्या अँटीजन बॉडीमध्ये आल्यामुळे जी त्याच्या अगेन्स्ट काम करण्यासाठी इम्युनिटी डेव्हलप झाली तर त्याला म्हटलं तर ऍक्टिव्ह इम्युनिटी, आणि त्यालाच म्हटलं तर adaptive immunity. So active immunity may be natural or artificial. He natural पण असू शकते किंवा आर्टिफिशियल सुद्धा असू शकते. So first that is the natural acquired active immunity. So first type आहे natural acquired active immunity. So immunity acquired due to infection it's called as a natural active immunity. जर ही इम्युनिटी इन्फेक्शन झाल्यानंतर जर तयार होत असेल तर त्याला म्हटलं तर natural active immunity. So it is develop after entry of pathogen. आणि ही क-, कशामुळे डेव्हलप होते, पॅथोजनच्या एंट्रीमुळे होते. आपल्या बॉडीमध्ये जेव्हा पॅथोजनची एंट्री होईल तर तेव्हा ही डेव्हलप होते. So it is long lasting immunity. यालाच ही कशी आहे तर लॉंग लास्टिंग इम्युनिटी आहे. So example, person who has recovered from attack of measles develop natural acquired immunity. So मिसल्सने attack केल्यानंतर आपल्या बॉडीमध्ये जे इम्युनिटी तयार होते तर त्याला म्हटलं तर acquired active immunity, natural acquired active immunity to measles for the life time. Then Artificial acquired active immunity. आता आर्टिफिशियली काय झालंय? Okay, artificial acquired active immunity. So it is the resistance induced by vaccine. आपण जे वॅक्सिन घेतो तर ते वॅक्सिन आपल्या बॉडीमध्ये गेलं. आता वॅक्सिन म्हणजे काय असतं तर अटेन्युएटेड पॅथोजनच असतं. म्हणजे जसं की पोलिओ वॅक्सिन आहे, तर पोलिओ वॅक्सिनला काय केलं जातं, हीट किल केले जातात, अटेन्युएट केले जातात ते पॅथोजन, पोलिओ व्हायरस, आणि ते आपल्या बॉडीमध्ये गेल्यानंतर आपल्याला डिसीज कॉज करत नाही, पण आपली बॉडी जी आहे तर त्याच्या अगेन्स्ट रेजिस्टंट पॉवर तयार करते, इम्युनो इम्युनॉलॉजिकल सिग्नल देते, अँटीबॉडी बनवून ठेवते. So vaccine is introduce into the body to stimulus for formation of antibodies by the immune system. आता जेव्हा वॅक्सिन आपल्या बॉडीमध्ये टाकलं तर त्याच्या अगेन्स्ट आपली इम्युन सिस्टीम ऍक्टिव्ह होते आणि त्याच्या अगेन्स्ट अँटीबॉडी बनवून ठेवते. फॉर एक्झाम्पल बघा इथे दिलेलं आहे polio virus, B C G vaccine, such immunity may be temporary or permanent. So अशा पद्धतीने जी इम्युनिटी बनते तर ती टेम्पररी असू शकते किंवा परमनंट असू शकते. ओके, आणि त्याच्यामुळे जर टेम्पररी बनत असेल तर आपल्याला ते व्हॅक्सिन जे आहे तर ते ठराविक पिरियड नंतर परत घ्यावं लागतं. Then passive immunity, second type जो आहे तर तो आहे passive immunity. So passive immunity is acquired when readymade antibodies are received by the body cells. So दुसऱ्याच्या बॉडीमध्ये अँटीबॉडी बनल्या तर त्या अँटीबॉडी आपल्या बॉडीमध्ये टाकल्यात. सो आपण रेडीमेड अँटीबॉडीज रिसीव्ह केल्या तर त्याच्यामुळे जे तयार होणारी इम्युनिटी आहे तर त्याला म्हटलं तर passive immunity. So body cell do not take any active part in the production of immunity. Body cell कुठलाही पार्टिसिपेट करत नाही इम्युनिटी बनवण्यामध्ये. So passive immunity can be acquired either naturally or artificially. आणि पॅसिव्ह इम्युनिटी जे आहे तर ते एकतर नॅचरली घेतले जातात किंवा आर्टिफिशियल घेतले जातात. So natural natural acquired passive immunity. तर नॅचरल अक्वायर्ड पॅसिव्ह इम्युनिटी काय? So before birth maternal antibody are transferred from mother to the fetus through the placenta. So मदरनी तयार केलेल्या अँटीबॉडीज या फिटसमध्ये जात असतात through the placenta before birth. आणि आफ्टर बर्थ जर म्हटलं तर after birth antibody are transferred from mother to infant through the colostrum. So colostrum म्हणजे first milk of mother after parturition. म्हणजे बेबीचं बर्थ झाल्यानंतर, डिलिव्हरी झाल्यानंतर जे पहिलं मिल्क बेबी पितं, इन्फंट पितो, इन्फंट म्हणजे न्यू बॉर्न बेबी, सो हा जो पितो तर ते फर्स्ट मिल्क जे असतं तर त्याला म्हटलं तर कोलोस्ट्रम, आणि याच्यामध्ये अँटीबॉडीज असतात. सो हे जे आफ्टर बर्थ जे आईकडून बाळाकडे जाणारी जे अँटीबॉडीज आहेत तर या कोलेस्ट्रम थ्रू जातात. Okay, and continue together the period of breast feeding. आणि जोपर्यंत ब्रेस्ट फिडिंग चालू आहे, जोपर्यंत ते बाळ आईचं दूध पितं तोपर्यंत हे ट्रान्सफर होत असतं. The antibodies receive by baby from mother remain in the body body for short time. आणि हे ज्या अँटीबॉडीज ज्या रिसिव्ह केलेल्या आहेत बेबीने मदरकडून, तर त्या टेम्पररी पिरियडसाठी असतात, शॉर्ट पिरियडसाठी असतात. Therefore natural acquired passive immunity is short and life. आणि जी काही नॅचरल अक्वायर्ड पॅसिव्ह इम्युनिटी जी आहे तर ती थोड्या पिरियडसाठीच असते. त्यानंतर नेक्स्ट आहे artificial acquired passive immunity. Artificially acquired passive immunity. So this immunity is developed by injecting previously prepared antibody using serum from human or animals. पण दुसऱ्या ह्युमन मधून किंवा दुसऱ्या ॲनिमलमध्ये डेव्हलप झालेल्या अँटीबॉडी आपण आपल्या बॉडीमध्ये बॉडीमध्ये असलेल्या सीरममध्ये इंजेक्ट करतो, तर त्या प्रोसेसला म्हटलं जातं आर्टिफिशियली अक्वायर्ड पॅसिव्ह इम्युनिटी. कोविडमध्ये तुम्ही खूप सारे प्लाझ्मा थेरपी नाव ऐकलं असेल. कोविडमध्ये खूप साऱ्या लोकांना प्लाझ्मा थेरपी दिली. तर ही प्लाझ्मा थेरपी म्हणजेच काय, तर एखाद्या दुसऱ्याला ज्याला कोविड होऊन गेलेला आहे आणि त्याच्या बॉडीमध्ये ज्या अँटीबॉडी बनल्या तर त्या अँटीबॉडी काढून एखाद्या सिरियस पेशंटला दिल्या जायच्या. Okay, so for example antibodies obtained from hyper immunized horses or are injected to human against rabies virus. So rabies व्हायरसमध्ये हॉर्सपासून काढलेल्या इम्युनाइज अँटीबॉडी ज्या आहेत तर त्या टाकल्या जायच्या. पण ह्या ज्या असतात तर त्या शॉर्ट लाईव्ह असतात. ह्या सुद्धा काय असतात, शॉर्ट लाईव्ह असतात, थोड्या पिरियडसाठी असतात, मात्र याचा फायदा होतो. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे नेक्स्ट आहे ते म्हणजे सेल्स ऑफ इम्युन सिस्टीम. कुठल्या सेल्स ज्या आहेत तर त्या इम्युन सिस्टीम मध्ये पार्टिसिपेट करतात. So there are two main type of cell involve in the working of immune system. So there are lymphocytes and antigen presenting cell. So दोन टाईपच्या सेल्स आहेत, एक आहे लिम्फोसाइट्स आणि दुसऱ्या आहेत अँटीजन प्रेझेंटिंग सेल. आता लिम्फोसाइट्स, ओके, लिम्फोसाइट्स दोन प्रकारचे असतात, बी लिम्फोसाइट्स आणि टी लिम्फोसाइट्स. आपण already it is the type of W B C. W B C आपण स्टडी करताना बघितलंय. डब्ल्यूबीसी जे असतात तर त्या दोन टाईपच्या असतात, एक असतात ग्रॅन्युलोसाइट्स, दुसरे असतात अग्रॅन्युलोसाइट्स. ग्रॅन्युलोसाइट्स मध्ये परत तीन टाईपच्या डब्ल्यूबीसी आहेत, एक आहे न्यूट्रोफिल्स, दुसरा आहे ऍसिडोफिल्स, तिसरा आहे बेसोफिल्स. आणि अग्रॅन्युलोसाइट्स मध्ये दोन टाईप आहेत, एक आहे लिम्फोसाइट्स आणि दुसरा आहे मोनोसाइट्स. लिम्फोसाइट जे आहे तर त्याच्यामध्ये परत दोन टाईप आहेत, एक आहे B lymphocytes or B cell आणि दुसरा आहे T lymphocyte, that is the T cell. हे ऑलरेडी आपण स्टडी केलेलं आहे, तुम्ही पाठीमागचे व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला हे मिळून जाईल.
So lymphocytes are the main cell of the immune system. Lymphocyte जे आहेत तर त्या मेन सेल आहेत इम्युन सिस्टीमच्या. So they like the other blood corpuscles. आणि हे बाकीच्या ब्लड कार्पस्कल सारखंच आहे, जसं की आरबीसी असेल, डब्ल्यूबीसी असेल. It is the type of W B C actually. So arises from the stem cell. आणि हे तयार कुठून होतात तर स्टेम सेल पासून तयार होतात. The hemocytoblast present in the liver of the fetus and in the bone marrow in adult. So feet heme जे काही हिमोसायटोब्लास्ट सेल जे असतात जनरली कुठं प्रेझेंट असतात तर जे फीटस असतं तर त्याच्या लिव्हर पासून तयार होतात आणि जे अडल्ट असतात तर त्यांच्या बोन मॅरो पासून तयार होतात. So some of them undergo differentiation in the gut associated bursal lymphoid tissue. Okay, that is the tonsil or Peyer's patches. Okay, lymphoid tissue जे असतात जे जे की टॉन्सिल मध्ये असतील किंवा पेयर्स पॅचेस मध्ये असतील स्प्लिनच्या, तर यांच्यामध्ये सुद्धा हे बनतात. So and are called bursal. Okay, generally हे बर्सल जे असतं, बर्सा फायब्रोसिस म्हटलं जातं, हे बर्ड्स मध्ये असतं. ओके, बर्सल ऑर या बी वरूनच याला नाव दिलं B lymphocytes. So others are differentiated in the thymus. आणि बाकी बाकी हे डिफरन्शिएट कुठे होतात म्हणजे मॅच्युअर कुठे होतात तर त्या होतात थायमसमध्ये. ओके, डिफरन्शिएट होतात थायमसमध्ये आणि म्हणून याच्यापासून ज्या दुसऱ्या तयार झालेल्या आहेत तर त्यांना म्हटलं तर टी लिम्फोसाइट्स. म्हणजे आपल्या बॉडीमध्ये दोन प्रकारच्या लिम्फोसाइट्स असतात, एक असतात बी लिम्फोसाइट्स आणि दुसरे असतात T lymphocytes. The mature lymphocytes are pass into body fluid. आणि ह्या मॅच्युअर लिम्फोसाइट जे असतात तर त्या बॉडी फ्लुइडमध्ये असतात. तर बॉडी फ्लुइड दोन प्रकारचे आहेत, एक आहे ब्लड, दुसरा आहे लिम्फ. तर या दोन्हीमध्ये पण असतात and circulate in the body आणि पूर्ण बॉडीमध्ये या सर्क्युलेट होतात. So many of them stay in the lymph node. आणि सगळ्यात जास्त हे कुठे राहतात तर लिम्फ नोड मध्ये राहतात. So the B lymphocytes and T lymphocytes from humoral or antibody mediated immune system. दोन्ही पण जे काही इम्युन सिस्टीम आहे तर त्याच्यामध्ये काम करतात. एकतर ह्युमरल मध्ये काम करेल किंवा अँटीबॉडी मेडिएटेड इम्युन सिस्टीम मध्ये काम करेल and cell mediated immune system respectively. So सगळ्यामध्ये काम करतात. So both the immune system need antigen to come into action. दोन्ही पण अँटी इम्युन सिस्टीम तेव्हाच काम करेल जेव्हा म्हणजे ह्युमरल ह्युमरल इम्युन सिस्टीम असेल किंवा सेल मेडिएटेड इम्युन सिस्टीम असेल, दोन्ही पण तेव्हाच काम करेल जेव्हा अँटीजन पहिल्यांदा ऍक्शन करेल. But they respond in different way. दोन्ही पण त्याच्या अगेन्स्ट काम करतात अँटीजनच्या, मात्र यांचं मेकॅनिझम जे आहे तर ते वेगवेगळे आहे. सो पुढे दिलेलं आहे आपल्याला mechanism of response of T lymphocytes To antigen. अँटीजनला नक्की रिस्पॉन्स कसा करतं, नक्की अपोज कसं करतं T lymphocytes. So on coming in contact with the antigen, जेव्हा ते कॉन्टॅक्टमध्ये येतं, अँटीजनच्या कॉन्टॅक्टमध्ये येतं, T lymphocytes form clones of T cells. T lymphocyte जे आहे तर ते वेगवेगळ्या प्रकारच्या टी सेल्स बनवतं. चार प्रकारच्या टी सेल्स बनवतं, त्याचे क्लोन्स असतात हे टी लिम्फोसाइटचे. So which are similar but they perform different function. दिसायला हे सिमिलर असतात, मात्र यांचे फंक्शन जे आहे तर ते वेगवेगळे आहेत. त्यातली पहिली आहे helper T cell. First is the helper T cell. Helper T cell that sensitize helper T cells produce lymphokines for performing several type of function like proliferation of other T cells, stimulation of B lymphocytes, macrophages. या सगळ्या ज्या सेल्स आहेत तर हे सगळ्या सेलला स्टिम्युलेट करण्याचं काम, त्यांचं फंक्शनिंग करण्याचं काम, त्यांचं डिवायडेशन करण्याचं काम कोण करतं? That is the helper T cell. हे कोण करतं? हेल्पर टी सेल करतं. Then second type जो आहे तर तो किलर टी सेल किंवा त्यालाच म्हटलं जातं cytotoxic T cell. So killer T cell or cytotoxic T cell, they directly attack and destroy invading microbes, infected body cells and cancer cell. So cancer cell असेल, इन्फेक्टेड बॉडी सेल्स असेल किंवा मायक्रोब्स असेल तर या सगळ्यांना ते डिस्ट्रॉय करून टाकतात. So killer T cell bind to infected cell, secrete perforins and destroy it. Okay, काय करतं? इन्फेक्टेड सेलला बाइंड होतं, परफोरिन सिक्रेट करतं, then perforin from the whole of infected cell performing तिथे सगळं पसरतं and it also release substance that kill the cell आणि त्या सेलला किल केलं जातं. हेन्स the name, त्याच्यामुळे त्याचं नाव आहे सायटोटॉक्झिक टी सेल. हे cyto cyto means cell, toxic म्हणजे विषारी पदार्थ, पॉयझनस पदार्थ, आणि त्याच्यामुळे काय होतं तर किल केली जाते. So cytotoxic T cell. Next आहे that is the suppressor T cell. Suppressor T cell, that means these cell suppress entire immune system. म्हणजे सगळ्या सिस्टीमला सांगतं, अरे ज्यादा कुछ नहीं है, मैं देख लूंगा. ओके, ये छोटा मामूली चोर है. ओके, तो सिंगम मधला डायलॉग आहे ना की ये मामूली सा गुंडा आहे जयकांत चिकरे, तर त्या पद्धतीने. तर हे बाकीच्या सगळ्या इम्युन सिस्टीमला काय करतं तर ते सांगतं की बाबा जास्त काही लोड घेऊ नका, हा छोटासा एक पॅथोजन आहे, याला मी किल करून टाकेल. ओके, जेणेकरून काय होतं, it avoid allergic reaction, allergic reaction avoid होतं. ओके, आणि आणखीन एक फायदा काय होतो तर टी सेल जे आहेत तर त्या आपल्या बॉडी सेलवरती अटॅक करत नाही. Okay, entire immune system against attack on the own body cell. So suppressor T cell जे आहे तर त्यात सप्रेस करून ठेवतात आपल्या इम्युन सिस्टीमला. Then mem memory T cell. Memory T cell काय? So these are previously sensitize cell which retain the sensitization memory. यांच्याकडे रेकॉर्ड ठेवण्याचं काम असतं फक्त.
अगोदर ज्यांनी पहिल्यांदा इन्फेक्ट केला आपल्या बॉडीवरती, ज्यांनी पहिल्यांदा इन्फेक्शन कॉज केलं, तर त्याचा जे जिनोम घेऊन ठेवायचा, म्हणजे मेमरी घेऊन ठेवायची. जरी पण फ्युचरमध्ये त्याने अटॅक केला तर आपल्याकडे त्याला किल करण्याची जी प्रोसेस आहे तर ती अगोदरच तयार असेल, म्हणजे अँटीबॉडी तयार असेल, लगेच अटॅक करायचा आणि त्याला मारून टाकायचं. Okay, so these are previously sensitized cell which retain the sensitization memory for long time in the future. Okay, जसं की खूप सारे डिसीज असतात जे लाईफमध्ये फक्त आपल्याला एकदाच होतात, जसं की चिकन पॉक्स, कांजण्या लाईफमध्ये एकदाच होतात. ओके, पुन्हा त्या होऊ शकतात जर आपली इम्युन सिस्टीम जर काम करत नसेल तर. मात्र आपली इम्युनिटी जर बेस्ट असेल तर मात्र लाईफमध्ये त्या एकदाच होतात. का? कारण त्याच्या मेमरी आपल्याकडे कलेक्ट करून ठेवलेल्या असतात. तसंच एक्झाम्पल I फ्लूचं पण आहे, डोळे येणे, ते सुद्धा लाईफमध्ये एकदाच होतं, जर आपली इम्युनिटी चांगली असेल तर परत होणार नाही. ओके, सो हे सगळं काम जे असतं तर ते मेमरी सेलचं असतं, हे मेमरी रखता है. Then mechanism of action of B lymphocytes to antigen. So काय काम आहे? So B lymphocytes are sensitized directly by both antigen as well as by helper T cell. So B lymphocytes ह्या सेन्सि सेन्सिटिव्ह असतात, डायरेक्टली काम करतात आणि त्यांना हेल्प करण्याचं काम टी टी सेल्स करतात. So activated B lymphocytes multiply very fast to produce clone of plasma cell and memory B cells. So एकदा बी लिम्फोसाइट्स ज्या आहेत तर त्या खूप जास्त सेन्सिटिव्ह असतात पॅथोजन्सला आणि त्यानंतर एकदा का त्या ऍक्टिव्हेट झाल्या की त्या मल्टिप्लाय व्हायला लागतात, फास्टली डिवाइड व्हायला लागतात आणि त्या प्लाझ्मा सेल आणि मेमरी बी सेल्स बनवतात. So the plasma cell produces specialized glycoproteins called as antibodies. आणि या प्लाझ्मा सेल ज्या आहेत तर त्या ग्लायकोप्रोटीन्स तयार करतात, त्यालाच आपण अँटीबॉडीज म्हणतो, which are circulated through the body fluid. Body fluid through ते सर्क्युलेट होतात like blood and lymph, and antibody molecules are bind to the cell membrane or they remain free. एक तर ते सेलला बाइंड करून ठेवतात किंवा फ्री असतात बॉडी फ्लुइडमध्ये. The free antibodies have three main function. आता ज्या फ्री अँटीबॉडी ज्या आहेत तर त्यांचं तीन फंक्शन आहे. काय आहेत? सग पहिलं आहे agglutination. Agglutination means agglutination of particulate matter including bacteria and viruses. The immobilized mass is then engulfed by the phagocytosis. काय करून ठेवतं तर एखाद्या बॅक्टेरियाला, व्हायरसेसला हे पकडून ठेवतं. आता त्याचा मास वाढल्यामुळे ते एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकत नाही आणि नंतर फॅगोसायटोसिस येतात आणि सगळ्यांना खाऊन टाकतात, म्हणजे डिस्ट्रॉय झाला पॅथोजन किंवा बॅक्टेरिया. त्याच्यानंतर दुसरं आहे ते म्हणजे ऑप्सोनायझेशन. ऑप्सोनायझेशन काय?
तर कोटिंग. हे पूर्ण बॅक्टेरियाला कोट करून ठेवतो, ओके, कव्हरिंग करून ठेवतो, coating of bacteria to facilitate their subsequent phagocytosis by macrophages. आणि नंतर मॅक्रोफाजेस येऊन त्यांचं फॅगोसायटोसिस करतो, म्हणजे यांना खाऊन टाकतो, तर डिस्ट्रॉय करून टाकतं, एनगल्फ करून टाकतं. ते neutralization, neutralization of toxin release by the bacteria. बॅक्टेरियाने जे काही टॉक्झिन रिलीज केलं तर त्याला न्यूट्रलाइज करण्याचं काम ह्या बी सेल्स करतात, अँटीबॉडीज करतात, ज्या फ्री लिव्हिंग असतात. For example tetanus vaccine, tetanus toxin याला न्यूट्रलाइज करतो. So each antibody is specific for the particular antigen आणि प्रत्येक अँटीजनसाठी एक स्पेसिफिक अँटीबॉडी असते. त्याच्यानंतर दुसरी जी सेल आहे, दुसरं जे फंक्शनिंग आहे तर ते आहे antigen presenting cell. So antigen presenting cell engulf invading pathogen and process the antigen. काय करतं हे अँटीजन प्रेझेंटिंग सेल? तर सगळ्यात पहिल्यांदा त्या पॅथोजनला गिळून घेतो आणि पुढची प्रोसेस स्टार्ट करतो. So then it's proceed antigen are present on their own surface आणि त्या अँटीजन प्रेझेंटिंग सेलच्या सरफेसला तो दाखवतात की बघा हा असा पॅथोजन आलेला आहे, आपली बॉडी अलर्ट व्हा. So these cell are able to deliver a stimulatory signal आणि हे काय करतं तर स्टिम्युलेटरी सिग्नल देऊन टाकतं, रेड सिग्नल सगळ्या इम्युन सिस्टीमला की इमर्जन्सी कंडिशन आली आहे, लवकर ऍक्टिव्ह व्हा आणि अटॅक करा. So necessary for activation of helper T cell. आणि सगळ्यात महत्वाचं हे नेसेसरी कशासाठी असतं? हेल्पर टी सेल ऍक्टिव्ह करण्यासाठी असतं. मग हेल्पर सेल बाकीचं काम करतं. सो नेक्स्ट टर्मिनॉलॉजी जी आहे तर ती आहे वॅक्सिनेशन. आता वॅक्सिनेशन काय? ओके, सो नेक्स्ट आहे vaccination. So administration of vaccine, that is inactivated pathogen or antigenic protection of particular pathogen to protect against the particular pathogen is called as a vaccination. काय केलं जातं तर एखादा वॅक पॅथोजन घेतला जातो, त्याला इनॅक्टिव्ह केलं जातं आणि त्या त्याच्या आपल्या बॉडीमध्ये इंजेक्ट केलं जातं, जेणेकरून आपली बॉडी जी आहे तर त्याच्यावरती अटॅक करते आणि आपली अँटीबॉडी बनवून ठेवते. सो याच प्रोसेसला म्हटलं जातं vaccination. The body immune system help to protect against pathogen that cause infection. Infection cause करण्याच्या अगेन्स्ट आपली बॉडी सिस्टीम काय करते तर इम्युन सिस्टीम ऍक्टिव्हेट होते इन्फेक्शनच्या अगेन्स्ट, ओके, बॉडी प्रोटेक्ट करण्यासाठी. So it's a efficient system most of the time आणि ही इफिशियंट सिस्टीम आहे. So it either keep micro organism out or track them down and get rid of them.
सो काय केलं जातं, मायक्रो ऑर्गॅनिझम्स जे आहे तर त्याला ट्रॅक केलं जातं आणि त्याच्या अगेन्स्ट अँटीबॉडी बनवल्या जातात. So some pathogens are over overwhelms the immune system. When this happen, it can cause serious illness. पण एखादा पॅथोजन असा येऊ शकतो जो आपल्या इम्युन सिस्टीमला प्रोटेक्ट कर इम्युन सिस्टीम जी आहे तर ते प्रोटेक्ट करू नाही शकत त्याच्या अगेन्स्ट आणि त्याच्यामुळे सिरियस इलनेस येऊ शकतो, आजारी पडू शकतो. The pathogen most likely to cause problem are the ones the body doesn't recognize. पण असे काही पॅथोजन असतात ज्या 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 पॅथोजनला आपली बॉडी रिकग्नाइज नाही करू शकत. सो अशा वेळेस वॅक्सिनेशन जे आहे तर ते यूज होत नाही. So vaccination is way way to teach the immune system as how to recognize and eliminate pathogenic organism. So vaccination काय करतं तर आपल्या इम्युन सिस्टीमला शिकवतं की एखादा पॅथोजनला रिकग्नाइज कसं करायचं आणि त्याला आपल्या बॉडीमधून इलिमिनेट कसं करायचं. That way body is always prepared if you are ever expose. आणि त्यासाठी बॉडी कंटिन्युअसली प्रिपेअर असली पाहिजे. So vaccination is an important form of primary prevention. Vaccination हे प्रायमरी प्रिव्हेन्शन असतं that can protect people from getting sick, आजारी पडण्यापासून वाचवण्यासाठी. So vaccination has allowed us to control disease like measles, polio, tetanus, whooping cough that once treated many lives, sorry, threatened many lives. So असे काही डिसीज आहेत ज्याच्यामुळे खूप सारे डिसीज आपण दूर केलेले आहेत. Okay, so it's important that the many people as possible get vaccinated. आणि वॅक्सिनेशन केल्यामुळे खूप सारा फायदा झालेला आहे. So vaccination doesn't as possible vaccination doesn't just protect individuals. When enough people are vaccinated, it also help to protect the society. आणि वॅक्सिनेशन जे आहे तर ते फक्त एका इंडिव्हिज्युअलला प्रोटेक्ट करत नाही तर पूर्ण सोसायटीला सुद्धा प्रोटेक्ट करत असतं. पुढे आपल्याला दिलंय बघा, do you know so how does vaccination work? Vaccination कसं काम करतं? So healthy immune system defence defend against invaders. So healthy immune system काय तर ते डिफेंड करते. So immune system consist of several type of cells. Immune system मध्ये खूप साऱ्या सेल्स असतात. So these cell defend against harmful pathogen. However, they have to recognize and invaders. So vaccination Teach the body to recognize new pathogen causing disease. So J disease cause करणारे पॅथोजन असतात तर त्यांना रिकग्नाइज करण्याचं वॅक्सिनेशन आपल्या बॉडीला शिकवतं. So it stimulate the body to make antibodies against antigen of pathogen. So त्या पॅथोजन च्या अगेन्स्ट अँटीबॉडी बन बनवते आपली body. So it also prime immune cells to remember the types of antigen. आणि अजून काय करतं तर आपल्या मेमरी टी सेल जे आहे तर त्या पॅथोजनच्या अगेन्स्ट त्या पॅथोजनचा टाईप कुठला आहे तर ते रिमेंबर करून ठेवतं, मेमरी ठेवतं. So it allow a faster response to the pathogen in future. आणि फ्युचरमध्ये जर तोच पॅथोजन आला तर आपली बॉडी फास्टली त्याच्या अगेन्स्ट रिस्पॉन्स स्टार्ट करते. So vaccine work by exposing you to a safe version of pathogen. काय केलं जातं वॅक्सिनेशन म्हणजे काय, तर त्याच पॅथोजनचं एक सेफ व्हर्जन तयार केलं जातं आणि ते आपल्या बॉडी इम्युन सिस्टीम त्याला एक्सपोज केले जाते. So vaccine may be in form of, कुणाच्या फॉर्ममध्ये असतं, so a protein or a sugar from pathogen. Pathogen पासून तयार झालेला एखादा प्रोटीन असेल, एखादी शुगर असेल, or a dead or inactivated form of pathogen, dead झालेला किंवा इनॅक्टिव्हेटेड पॅथोजन असू शकतो डायरेक्टली वॅक्सिन म्हणून. A toxoid contain toxin produce by the pathogen, एखादं टॉक्झिन असेल जे कमी टॉक्झिन असेल तर ते पॅथोजननी जे प्रोड्यूस केलेलं टॉक्झिन असेल तर ते सुद्धा आपण वॅक्सिन म्हणून यूज करू शकतो. Or a weaken attenuated pathogen, किंवा एखादा वीक झालेला पॅथोजन असेल तर तो सुद्धा आपण वॅक्सिन म्हणून वापरू शकतो. जसं मराठीमध्ये म्हणतात ना, काट्याने काटा काढायचा, तसं पॅथोजनचा यूज करूनच आपण पॅथोजनला किल करायचं. Okay, so when the body respond to the vaccine it build a adaptive immune response. आणि काय करते, या पॅथोजनच्या अगेन्स्ट आपली बॉडी ऍक्टिव्ह होते आणि अडॅप्टिव्ह इम्युन रिस्पॉन्स स्टार्ट करते. So this help to equip the body to fight out fight off an actual infection. आणि आपल्या बॉडीमध्ये जे ॲक्च्युअल इन्फेक्शन झालं की त्याला किल करण्याचं काम आपली इम्युन सिस्टीम करत असते. Vaccination are safe? Yes. So vaccines are considered to be a safe. So they are rigorously tested and go through many round of study. Vaccine जे असतं तर ते खूप टेस्ट केलेलं असतं, खूप साऱ्या राऊंडमध्ये ते स्टडी केलेलं असतं, एक्झामिनेशन झालेलं असतं and research before they are use for the general public. आणि जेव्हा जनरल पब्लिकच्या यूजच्या अगोदर ते वेगवेगळ्या टेस्टमधून गेलेलं असतं आणि त्याच्यामुळे ते सेफ आहे. सो एक्सटेन्सिव्हली एक्सटेन्सिव्ह रिसर्च आणि evidence shows that vaccine are safe, their side effect are rare and typically mild. आणि त्याचे साईड इफेक्ट जे आहे तर ते खूप कमी असतील आणि त्यामुळे ते पब्लिक यूजसाठी ते सेफ आहे. सो.
विद्यार्थी मित्रांनो, आजच्या सेशनला आपण इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून फ्युचरचे जे व्हिडिओ आहेत तर ते तुम्हाला मिळून जातील. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आहे की हे व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रांसोबत पण शेअर केले पाहिजे आणि जर तुमचे काही क्वेश्चन असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका, मी तिथे त्याचा नक्की आन्सर देईल. भेटूया परत नेक्स्ट सेशनमध्ये, तोपर्यंत bye, happy learning, take care.